चला, बऱ्याच प्रतीक्षेनंतर एकदा झालेला आहे, शिजलेलं आहे ना अक्षय? आहे का?
मस्त शिजलं हे काय.
सुपर आहे. नळी बघा, नाना नळी ठेव. हे स्पेशल ट्रिक काय? अच्छा,
बटाट टाकायचंच त्यात, टेस्ट भरपूर चेंज होते.
बटाट्याने चव येतो.
जेवताना कोणाचीच व्हिडिओ करायची नाही हो. शूटिंग मध्ये आले हो, नळ्या घेतलेल्या. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मटणची रेसिपी अक्षया दाखवणार आहे आपल्या alibaug स्टाईलने, alibaugच्या मसाल्याची. आणि अक्षयाचे भाऊ सगळे येणार आहेत, भाऊ ते तिचे वहिन्या वगैरे सगळ्या. तर ती पण बरीच मंडळी आहे, 12-15 जण असतील अंदाज आहे आमचा. तर ती पण येतील आता आणि आपण मटण चालू करू आता. अक्षया दाखवणार आहे, काकी पण दाखवणार आहेत. आई आहे, काकी आहे. <laughs> चला मग रेसिपी चालू करायची. काकी काय आज मटण दाखवाल ना?
हा. हो हो.
हां, आई पण आहे बघा. आई हाय कर. हां, एक मजा म्हणून आपण करतो का एकत्र ह्या जेवणाच्या निमित्ताने तरी एकत्र येतात, भेटीगाठी होतात, म्हणून आपण जेवायला बोलवतो. असंच अरेंज केलं आम्ही की अक्षू बोलली की बोलू सगळ्यांना आपण. फक्त अक्षयाच्या बाबांना पण सांगितलं, ते येतात की नाही काय माहीत. आई बाबांना पण सांगितलंय. बाकी सोनी वगैरे सगळे येतील. आता कोण कोण येते बघू पुढं, बघा तुम्ही, मजा आहे खूप. आणि रेसिपी म्हणून बघा पूर्ण आणि करून बघा रेसिपी. चला, तयारी चालू आहे अक्षय मॅडमची.
पासून सगळं.
हा, आत्ता तिने फोडणीला दिलंय, अजून बरीच प्रोसेस आहे ना अक्षू? नाही, आपण हे रसा करतोस की जाड करतोस?
हे रसा करतो.
हा रसा आहे काय? रशाची प्रोसेस आहे, मटणाचा रसा. आणि जो ग्रेव्ही करायची आहे ना, म्हणजे ग्रेव्ही म्हणजे एकदम काय होतं ते मटन मसाला सुकं मस्त तरी आले बघा.
सुक.
ही पण alibaugचा मसाला. त्याला काय काय टाकतोस सांग? हळद,
हळद, गरम मसाला, हिंग टाकलं
हिंग.
हां,
आणि आपला घरगुती, सर्व घरगुतीच आहे.
बस घरगुती मसाला, alibaugचा मसाला जो आपण विकतो तो. तुम्ही पण ऑर्डर करू शकता. All India home delivery. Number दिसतो त्याला व्हॉट्सअप करा. आता हे अजून मसाला टाकायला लागला अक्षू?
हो, काय पिक्चर दिसते मला.
हा, त्यांनी ते हे करा, ढवळायला तेवढं जमत नाही ना.
थोडं थोडं टाकते मसाला ती. हां, म्हणून हळद मसाला परत टाकते थोडा थोडा.
मला दिसते ना ऐकू.
आणि हळद आहे ना, <laughs> बहिणीने वापरली ना तर ती बोलते मी चुकून 2 चमचे टाकले आमच्या रेग्युलर हळदीप्रमाणे. 2 चमचे टाकले आता पूर्ण त्याची पिवळी पिवळी झाली रेसिपी. एवढी आपली पॉवरफुल हळद पण. गरम मसाला तर बोलायलाच नको, एवढा ॲरोमा सुटलाय ना तिने खोलल्या खोलल्या डबा. पॉवरफुल आहे सगळं आपले प्रोडक्ट. आणि मी काय स्तुती करत नाही खोटी, अशी अशी
गरम होते.
बस.
खोटी स्तुती बिलकुल करत नाही. जे आपले मसाला घेतात त्यांना माहीत आहे. आता काकी बघा मदत करायला आले.
थांबा काकी.
मग एवढं एकदम डवळायला जमत नाही ना अक्षूला पण.
आणि हे लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये कुठला काकी दुसरा मसाला टाकलेला नाही, बरोबर ना?
टाक. थांब असं.
हाताने तुम्हाला झोंबेल,
नाही रे बाबा.
त्यांना सवय आहे. थांबा, टाकू.
हा टाक.
काकीने हातच घेतला डायरेक्ट.
आलं लसणाची पेस्ट आहे, घरी बनवलेली.
आले लसणाची
आलं लसूण मिरची आणि
मिरची, कोथिंबीर
कोथिंबीर पेस्ट टाक.
कोथिंबीर त्याची पेस्ट घरी बनवलेली, बस ती टाकायची.
ते टाकलं.
हां, आणि हे सारखं असं मिश्रण करून घ्यायचं. कालवायचं त्याला.
ते काकीला ढवळायला मस्त मिळतं.
मस्त हाताने ढवळतो.
मला हाताने झोमतं ते मसाला.
आणि बघा ना आता कसं मुरलं एकदम त्याच्यात ते, म्हणजे हाताने हलवलं म्हणून.
मग ते नुसतं चमच्याने काय
ते mutton masala वगैरे टाकलास?
काहीच नाही,
ना मटण.
काय नाही, अलिबागचा मसाला.
काहीच नाही.
आता हे मीठ जे जाडं असतं ना मीठ, ते
हां टाक. हा, थोडं
जाड मिठाचा आम्हाला अंदाज आहे.
<laughs> अक्षूला अंदाज नाही, काकीना बरोबर
थोडं टाकायचं.
नाही, जाड मिठाचा अंदाज
अंदाज आहे.
अंदाज येतो.
येतो
असं आहे काय?
थांब आता.
म्हणून तो टाकायचा.
त्याला दे.
असं
आता हे तेल,
थांब.
तेल का टाकतात काकी?
चवीला.
असं आहे काय? मॅरिनेशनच्या वेळी पण तेल टाकतात.
मग आता गोंदाचे आपण मटणं करतो ते आम्ही.
काकी मोठे मोठे ऑर्डर घेतात गोंदलाचे,
तेव्हा ना आम्ही तुला वाटते का असं आहे आता हे काय, हे बघ आता कसं लागेल.
200-200 किलोचे.
हाताने आपण हे केलंय ना,
हा बरोबर
त्याला वेगळीच चव असतो.
बरोबर. हे बघा, वा, मॅरिनेशन एक नंबर.
हा.
आता अर्धा तास ठेवायचं, नंतर फोडणीला द्यायचं.
फोडणी द्यायचं.
तेल गरम करून त्यात कांदा टाकलेला आहे फ्राय करायला.
हे वाफ आली कॅमेऱ्यावर. आता लसूण.
लसूण टाकलाय भात हा पूर्ण लाल करून घ्यायचा परतून. पत्ता आहे तो टाकायचा.
येस, आपण जे इन्ग्रेडियंट्स टाकलेत ना, हे बघा, आपली सेलम हळद पावडर, आपला अस्सल घरगुती नाही, आपला घरगुती गरम मसाला आहे, आणि हा आपला अस्सल घरगुती मसाला, बर
आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चिकन मसाला, मटन मसाला वगैरे जो यूज करतो ना, तो कुठल्याही प्रकारे यूज केला जात नाही. फक्त आपला रेग्युलर घरगुती मसाला जो आहे ना आणि गरम मसाला तोच बास होतो.
तोच बास आहे. हे का थोडं थोडं टाकतस?
नाही, ते तेवढं ओतायला जमत नाही मला.
चला, मेन फोडणी आता दिली. सावकाश. बघा काकी हजर झाल्या लगेच. अक्षूला जरा डवळायला प्रॉब्लेम येत होता, जड जात होतं, मी घेत होतो तेवढ्यात काकी आल्या.
हा कांदा आहे,
हे बघ, हा कांदा
हा फक्त कांदा आहे भाजून घेतलेला आणि मिक्सरला लावलास.
कांदा हा कांदा भाजून मिक्सरला लावलाय आणि सुकं खोबरं ते भाजून मिक्सरला लावलंय.
आणि हे सुकं खोबरं, फक्त खोबरं
मिक्सर
एवढंच.
आणि हे आता मिक्स करायचं सर्व.
मग हे आपलं सिक्रेट असतं, म्हणजे ह्यानी जास्त आणि
हा, हे सर्व मिक्स करायचं आणि नंतर जेव्हा मटण शिजेल ना त्यावेळेस टाकायचं त्यात.
शिजल तेव्हा.
हा, शिजेल त्यावेळेस.
आणि बटाटे कधी टाकशील?
बटाट अजून शिजल्यानंतर ते पण बटाट टाकायचं, म्हणजे बटाट्याचं हे असं करायचे, छोटे
नंतर शिजल्याशिवाय नाही.
एवढ्या काप केलेत
नाही करायचे, टेस्टीला
नाही नाही,
शिजल्यानंतरच.
शिजल्यानंतर.
ठीक आहे,
शिजल्यावरच टाकायला. बटाट्याने चव येतो, पण बटाट पाहिजे.
खोबरं कमी असेल तरी चालेल, पण बटाट्याने टेस्ट चेंज होते पूर्ण.
भारी येतं. हां,
आणि बटाटे असं हे केलं ना तरी ते विरघळतं बटाट्यात टाकल्यामुळे,
मग जाड जाड होतं आपलं ग्रेव्ही.
त्यामुळे हे एवढं मोठंच टाकायचं, नाही तर त्याची पूर्ण हे होते.
बरोबर बरोबर. काकींनी जेव्हा ढवळलं ना असं, ते बघा वाफा सुटले आणि एकदम मस्तपैकी मुरलंय ना. आणि वाफ दिलेत ना थोडीशी, आत्ता झाकण मारलेलं, चव सुटणार आहे बघताना काकी.
वाफ दिली. <laughs>
चला परत पाणी घेतलंय, झाकण मारलंय.
झाकणावर पाणी काय ठेवलं विचार.
काय ठेवतात पाणी सांगा काकी,
त्याला ऊब चांगली येण्यासाठी हा सुपारी
हे टाकायचं.
काय बोललात मॅडम?
टाकायची.
मटण पटकन शिजायचं असेल ना तर सुपारी टाकायची त्यात छोटीशी, लगेच शिज.
हां, मग टाकलीस? टाकणार आहेस?
नाही, मी टाकले नाही,
ओके,
टाकली तरी मस्त उलट शिजलं.
लगेच शिज.
मग टाकू आपण.
बटाटे म्हणून मोठी टाकायची.
रश्यातली बटाटी बघा विरघळली, त्यामुळे रसा जाड होतो असा.
विरघळली.
मी ना रसा टेस्ट केला, एक नंबर हो रसा. तर आई बघा टीव्ही बघत बसले. चलो बहुत दिनों बाद हा बॅक ऑन ट्रॅक रेसिपी दाखवायला.
हो
मस्त दाखव, एकदम डिलिशियस. हां, झणझणीत मटन, मटण सुक्कं ना.
हो हो,
गेल्या वर्षी, गेले 2 वर्षापूर्वी दाखवलीस ना, आपलं चॅनल चालू झालं तेव्हा, तेव्हा बरेच जणांनी कमेंट केला की आम्ही करून बघितलं असं मटन, किती कॉम्प्लिमेंट भेटल्यात बघ तुला. आणि तुझ्या जेवढ्या रेसिपी आहेत ना त्या करून बघता तो बोल thank you मग सगळ्यांना.
Thank you.
आणि आता बघा सगळ्यांनी काय,
हा, शिजल्यानंतर पूर्ण गिळतो.
हा जबरदस्त.
काकींनी भरपूर हेल्प केली, तेवढं मला जमलं नसतं आता.
मग मग बाकी धन्यवाद. पोटभर जेवल्याशिवाय जायचं नाही हो.
अरे अरे अरे. मी
काकी टाकलं बटाट,
बटाट टाकले आता.
मोठी मोठी बटाटी,
हा, अशी उभी.
म्हणजे जवळजवळ शिजत आले म्हणून टाकलं,
हो.
म्हणजे विरघळतील ना ह्याच्यात.
हो, विरघळते.
हे
काय नाही,
म्हणजे स्पेशल ट्रिक काय? अच्छा
बटाट टाकायचंच त्यात, टेस्ट भरपूर चेंज होते.
बटाट्याने चव येतो,
हां
हा, भरपूर चेंज होते.
चव येते.
ओके.
आणि जे पहिलं जे मॅरिनेट केलेलं आहे ना अर्धा
ए आता तुला
हां हां
तास, ते पहिलं लावायचं, त्याने टेस्ट पण चेंज होते.
बरोबर
मसाल्याचं ते पाणी,
खूप.
बरोबर. आता हे पाणी टाकते का, तर ते पाणी आता जिरणार ना, हे म्हणजे
मसाल्याचं पाणी. हो,
ते आता शिजायला येईल.
उडणार पाणी सगळं आहे ते, उकळ येऊन सगळं ते निघणार पाणी त्यातलं, म्हणून ती पाणी टाकते आणि ते मस्त की शिजणार.
शिजायला पाणी किती हवंय तेवढं. हां.
आणि तरीच बघा आपल्या मसाल्याची.
अस्सल घरगुती मसाला alibaug चा स्पेशल.
अकेला ही काफी आहे.
हा असा घ्या. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुसरा मसाला यूज केलेला नाहीये, फक्त घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला आहे, काहीच नाही.
नाही चिकन मसाला नाही मटन मसाला,
बरोबर,
त्यात आम्ही खडा मसाला पण नाही फोडणीला टाकलेला.
काहीच नाही.
खडा मसाला पण टाकलेला नाही. ऑलरेडी गरम मसाला आपला आहे, तो खड्या मसाल्यानीच बनलेला आहे, त्यामुळे खडा मसाला टाकायची गरजच नाही.
बरोबर. हे बघा कोण आले पाहुणं. ओ पाहुणं, कोण आले पाहुणं आमच्याकडं? ओ पाहुणं, ऋता आली, ऋता नानांची.
तेच कापड
ऋता इकडे बघ, ऋता तेव्हा हाक मारतात ते बघ, तेव्हा हाक मारतात ते बघ, ते बघ.
बघे बघे.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. नाही सोनीला पण त्रास नको, तुला पण नको आणि आईला नको त्रास, म्हणून मी सांगितलं करूच नको, आपण रेडीमेड भाकऱ्या मागू.
कोणालाच नाही.
हा
alibaug.
कुठून? alibaug वरून. alibaug वरून कोळीवाड्यातून.
हा
कोळीवाड्यातून काल आम्ही ऑर्डर देऊन आलो. यश पेरेकर यांना आपल्या ऑफिसमधला, त्याच्या ओळखीचं होतं, मग त्याला बोललो सांग, मग त्यांनी सांगितलं ऑर्डर आणि आता तेजस घेऊन येईल भाकरी, बरोबर ना?
हो.
25 भाकऱ्या सांगितल्यात, तेजस आता येईल लगेच 5 मिनिटात. हो केस कुठे गेले? केस केस कुठे गेले? बोलते का केस कुठे गेले?
बाबू केस कुठे आहेत दाखव तुझे.
हा.
अय्या केस नाहीच आहेत. गो हटा, गो हटा. टकलू आमची टकलू.
ये ये
भाऊ चाल चाल.
जा जा आजी कर जा.
ये इकडे ये ये बाबा
हा जा.
हा ये. फोटो काढते बाबे, फोटो काढते, फोटो काढते आता, फोटो काढते काका, फोटो काढते तो बघ, तो बघ.
अय्या अय्या. फोटो काढ बघ, फोटो.
हा
काय काय बुवा बुवा
हो
हा.
बुवाला पा घे, बुवाला पा घे.
पापा बुवा पापा.
हा धर धर बुवाला धर.
हा हास हास हास.
गाऊ कर गाऊ.
दरवर्षी लेट येतो.
लगेच येतं ना माहिती.
मला बोलले 4 वाजता येतो, 8 वाजले तरी आलेच नाही. का हो? सोनी पण आले. सोनी हाय कर. हा आणि ह्या कुठे आहेत?
हाय सध्या हाय.
हाय ह्या ह्या पण आहेत, नानी पण आहेत. कांदा लिंबू साफ करा त्याची बावल्याची.
हा तो घरी मम्मीकडे.
आणि जय पण आलाय, परूरचा जय.
काय बोलता?
काय वडवतच आले हे बघ.
आता हे जेवढं वाटण होतं ना ते दाखवलेलं सगळं टाकलं आता ना, मिक्स करतो.
आता ते जाड जाड होईल. आणि आपलं खोबरं म्हणजे स्पेशालिटी कोकणातल्या alibaugची. प्रत्येकाच्या घरोघरी माड असतात नारळ. तेजस आला ना, तेजसनी काय आणले बघा, 25 भाकऱ्या आणि गरम गरम आहे तो. काकी हात लावा, काकी हात लावा.
म्हणजे भाकरी बघून मोठी आहे भाकरी.
हे बघा किती मोठी आहे, हात लावा.
काय गरम आहे रे.
आणि मस्त की फुगलेले आहेत हे बघा टम, एक नंबर.
हो हो, चांगले चांगले.
हे बघा किती मोठी आहे पूर्ण हे ताट आहे ना बघा, हे बघा काकी ताटा एवढी आहे बघा.
हम्म. नाही, ताटा एवढे आहे.
हे बघा एवढी मोठी भाकरी,
हम्म.
ही बघा किती मोठी भाकरी आहे.
मस्त आहे.
आले.
ते बघ कशी आहे म्हणजे चालेल.
ए फसवली.
त्यामुळे सांगायची गरज नाही, आपोआप जात.
मस्त आहे की मागच्या पडवीत गप्पा मारत बसलो आम्ही बघा. बाबडे हाय कर, हाय.
मी कांदा सोलतो.
का आता
लवकर लवकर उठा.
मंडळी राहिली कुठं अक्षू?
हे तुला जेवायचं येतील येतील येतील.
काय ग सोनी येतील ना? आपल्याला तेवढं खायला लागलो.
नाही
चला बऱ्याच प्रतीक्षेनंतर एकदा झालेलं आहे, शिजलेलं आहे ना अक्षू? आहे का?
मस्त शिजलं हे काय
सुपर आहे. नळी बघा, नाना नळी ठेव,
शिजलं हो ते पुरं
नाना का लाजणार नाही. शिजलं ना परफेक्ट. दाखव शिजलं कसं,
शिजलंय ते. हे काय ह्याला हे झालं, सुटलं, मस्त सुटलं.
कशावरून सुटलं, मांस सुटलं त्याचं, त्यामुळे शिजलंय. आणि किती ग्रेव्ही झाली बघा जाड जाड.
आता हे काय
ह्याचं पण मांस सुटलं. शेवटला कोथिंबीर. एक ग्रँड एंट्री झालेली आहे संदेश ठाकूर.
नमस्कार नमस्कार.
प्रमुख पाहुणे आलेत आता, जेवायला काय हरकत नाही ना? हा आलेत ना?
हो आले, सरांना घेऊन आलो. हो.
नक्की बॉडीगार्ड कोण आहे ह्यातला?
आम्ही दोघं बॉडीगार्ड
मी बाउन्सर आहे आणि
हा
आणि हे शेट, हे टी शर्ट वरचे शेट आणि दोन शर्टवाले
हा मेन आमचा सर.
<laughs> रोहन आहे, आतिश आणि स्वराज.
बॉडीगार्ड आहेत.
स्वराज लाजतं जरा.
काय स्वराज, काय काय गाडीवर आता काय सांगू तुम्हाला, त्याला लोक तिथे दिसले दातात तीन घालताना.
तेजस आणि जय. हो काय पण वाजले बघा किती येईपर्यंत 9:30 वाजले.
हॅलो.
अजून सागर दादा यायचं आहे.
शेटला फोन आलाय.
फोन नाही, फोन आहे. आत्ता बघा खरं आपलं मटण मस्त आहे की. तुम्हाला लाल दिसत असेल पण एवढं झणझणीत नाही आहे, तो कलर आहे. आता तुम्हाला चमचा मारून दाखवतो. हे बघा ग्रेव्ही बघा,
आणि जाड आहे भाकरी.
जाड आहे ना, आणि पूर्ण टम फुगलेले आहे बघा पूर्ण, आणि गरम आहे अजून.
हो, गरम आहे.
20 रुपये आणि खूप मोठी आणि पैसा वसूल आहे. आणि महत्वाचा टेस्ट, काल मी एक खाल्ली, जबरदस्त आहे. काय करा सेवा करा, थोडा थोडाची नको तोडतील.
नाही कशाला.
आपण जरा बाहेरच बसलोय मस्त की पडवीमध्ये. हा सगळे आहेत मदत करायला अक्षूला.
मस्त की चटई टाकल्यात, कांदा लिंबू पण आलाय. आता काय नाही ना हो? झालं ना ताट?
बस बस झालं. अजून किती वाढणार?
आणि राईस नंतर.
राईस नंतर उद्या.
जे शेवटून आलेत ना त्यांना पहिलं वाढले. आतिश
भाऊ त्या साईडने असं बसा.
<laughs>
म्हणून तर येईल की तू त्याला आल्यावरती.
आता नाही जेवताना कोणाचीच व्हिडिओ करायची नाही.
भाऊ इथं समोर बसा ना भाऊ.
हो शूटिंग मध्ये आले हो, नळ्या घेतलेल्या. <laughs>
तिथे येताना रस्त्यात बोलते लोक पिना घालायला लागले दातात, बोलते आपण कधी पोहोचायचो.
तिकडे बसेल. असं तिथे बसला असता.
दोन जागा होईल ना बस.
पण लाजायचं नाही, नियम पहिलाच सांगतो तुला, लाजायचं नाही, मागून मागून घ्यायचं. तेजस का लाजणार नाहीच, नाना आणि मी थांबतोय सागर
लाजाचा संबंध येतच नाही ना कधी.
मग ठीक आहे. आणि हे का लाजत नाहीच नाना भाकरी जातात हो, भाकरी. रिव्ह्यू आला, रिव्ह्यू.
बिझी आहे.
खाल्लंस तू? कसं झालंय?
सुंदर,
एक नंबर.
एक नंबर ना? काय रे? ओ पहिली भाकरी कशी आहे बघा.
भाकरी गोल.
हा नाही गोल नाही रे, चावायला वगैरे व्यवस्थित आहे ना?
भाकरी गोल आहे.
लुसलुशीत आहे ना? हाताने केलेली आहे ती, म्हणजे हातानेच करतात. हाताने म्हणजे पाण्यावरची भाकरी आहे, कोळी पद्धतीची आहे, कोळीवाड्यातली alibaugच्या. नुसतं शूटिंग करते बोलायला नको, दाखवायला तरी वाढायला पाहिजे. अरे पाणी तर पाणी, पाण्यासारखं पुण्य नाही.
मग वाडा पाणी कराल तेव्हा पुण्य भेटेल.
झालं, वाढून झालं. हे ह्याच्यातलं आहे होय. ते तांब्याचं आहे हो.
मग तांब्या घ्यायचा त्याला.
सागर दादा
थांब, भात
लाजाचं नाही हो, लाजाचं नाही. हे बघा भाकरी कमी खा.
अनुभव माहिती आहे ना, आम्ही लाजतो कधी?
माहित नाही नाही, भाकरी कमी खा, मटण जास्त खा.
आम्ही समोरच्याला लाजवतो.
ग्राउंडला चांगलीच एंट्री मारली नाही, शर्ट बीट काढून. घाम जास्त आला नाही पाहिजे खाताना. पीस घेतो ना, शिजलाय मस्त, एक नंबर शिजले रोहन, चिकन सारखं शिजले. हे बघा.
बाबा.
नानाला वाजवून दाखव.
अस्सल घरगुती, आपला अस्सल घरगुती मसाला आहे ना, परफेक्ट घरगुती चव. अक्षू एक नंबर झाले. अक्षू 10 पैकी 10. अशी एक धमाल असतो एकत्र आल्यावर. आणि सगळे फुल झालेत ना रे? हे लाजलं नाही ना कोण? हा बस बस. आता कोणती हळदी ना?
आता आणि तो सर्वच
बस. नाचते काय, नाचते काय?
हो नाच नाच.
जा जा आजीकडे जा.
ती राहणार नाही, थांबणार नाही.
आई मारते.
गाडी गाडी.
म्हातारा.
आई मुद्दाम वरते ते. टाटा टाटा. <laughs> जाम खुश झाले आज. सगळी गेली घरी आता, आम्ही पण झोपतो आता. 11:30 वाजायला आले रात्रीचे. भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.